नमस्कार, मी डॉक्टर अविनाश भोसले. बेबी प्रूफिंग ह्या आपल्या विषयातली चर्चा आज आपण पुढच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये करत आहोत. पहिल्या दोन व्हिडिओमध्ये आपण घरातली रचना, बाथरूम, किचन्स आणि यात आपण कुठली काळजी घ्यायला हवी याबद्दल चर्चा केली आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की मुलांच्या झोपेची जागा जी आहे ती आपण सुरक्षित कशी ठेवू शकतो. सुप्तेश्च बालकानी वर्धन्ते असं संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे. मुलांची वाढ ही झोपेमध्ये छान पद्धतीने होत असते असं सांगितलं जातं आणि त्यासाठी सुरक्षित जागा ही मुलांच्या झोपेसाठी असणे ही अत्यावश्यक असते. तर मुलांना झोपवताना हे पाठीवरतीच हे झोपवलं गेलं पाहिजे. त्यांचा जो बिछाना आहे तो फर्म आणि फ्लॅट सरफेस असला पाहिजे, म्हणजे ती गादी जी आहे ती घट्ट असायला हवी आणि खूप अशी लवचिक नसावी. त्याच्यावरती एक चादर जी आहे जी प्रॉपरली फिट केलेली असेल तितकीसुद्धा असली तरी पुरेशी आहे. त्याच्या भोवतीभोवती अशी खूप सॉफ्ट टॉईज किंवा त्याच्यावरची ओढणी किंवा इतर अशी कुठले ब्लँकेट्स असू नये. मुलांच्या चेहऱ्यावरती चादरी किंवा कुठल्या प्रकारचे आणखी क्लोथ्स जे असतात ती टाकणे जे आहे ती टाळायला हवी. शक्यतो मुलांची झोपण्याची जागा जी आहे ती आईवडिलांच्या जवळच असावी, जेणेकरून मुला मुलांकडे आईवडिलांना लक्ष ठेवता यावे. रात्रीच्या वेळेस दिवा हा सुरू ठेवलेला कधीही योग्य असतो आणि बाथरूमचे दार जे आहे हे बंद केलेले असावे. आपले फोन जे आहेत हे बेडरूममध्ये पूर्णपणे आपण प्रोहिबिट करणे कधीही चांगले. निदान चार्जिंगला तरी फोन लावून ठेवू नये. तसंच घरात मोठी मुलं जेव्हा पलंगांवर झोपलेली असतात तर आपण खाली जमिनीवरती एक दुसरी गादी तिथे टाकू शकतो. कधी अनावधानाने मुलं खाली जर पडली तर त्यांना इजा होण्याची शक्यता जी असते ती कमी असते. तर अशा प्रकारे ह्या छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या योगे आपण मुलांचं झोपेचा जो एरिया आहे तो सुरक्षित करू शकतो आणि त्यांना होणारी संभाव्य दुखापत किंवा इजा ही आपण टाळू शकतो. तर हा आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.